तर बघा मैत्रिणींनो, आपण रोज रोज नाश्त्याला शिरा, पोहे, उपीट असं करून आपणसुद्धा कंटाळलेलो असतो आणि मुलं किंवा घरातली मंडळी खाऊन कंटाळलेली असतात. तेच तेच नाश्ता. तर आता वेगळ्या प्रकारचा हा जर आपण नाश्ता केला तर मुलंसुद्धा अगदी गमतीने खातील, कारण मुलांना पिझ्झा आवडतो, त्यामध्ये चीज असतं. आपण हे चीज घालून आपण हे बॉल्स तयार केलेले आहेत. अगदी डब्यालासुद्धा जर तुम्ही हा नाश्ता म्हणून त्यांचा टिफिन जर दिला तर मुलं अगदी संपवूनच घरी येतील आणि पुन्हा तेच मागतील. मुलांनी संपवला तर आपल्याला आनंदच वाटतो करून देण्यालासुद्धा. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी किंवा डब्याला जर आपण केला तर हा पदार्थ अगदी चांगला आहे. तर मग याची आपण जर अगोदर तयारी आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये जर ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला फ्राय करायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे नक्की तुम्ही एकदा ह्या ट्राय करून पहा, मुलांना आवडते की नाही मला कमेंट करून पण सांगा. तर मस्त असा हे चीज बॉल आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर जर खाल्ली तर अतिशय चांगलं लागतं. चला तर मग कसे करायचे आपण ते बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा मी घेतलेले आहे 4 ते 5 ब्रेड घेतलेले आहेत. तर मी मैद्याचे ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतला तरीही चालेल. तर आता त्याचं ब्रेड क्रम्ब केलं आहे मी मिक्सरमध्ये फिरवून, तर ते आता बाजूला ठेवून देऊया. तर 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतले. तर बटाटे अगदी 1-2 तास आपण थंड करून घ्यायचेत, कारण जर गरम असताना जर आपण खिसले तर ते अगदी ओलसर होतात, आपलं स्टफिंग ओलसर होतं. तर मी आता हे खिसून घेते. तर आता दोन्ही आपले बटाटे खिसून झालेले आहेत. आता नंतर आपण घेऊयात हे चीज क्यूब आहे, तर ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे. तर आता आपण हे चीज क्यूब जे आहे आपण ते कापून त्याचे काप करून घेऊयात. तर आता जवळपास आपण त्याचे 8 तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला बॉल्समध्ये भरून आपण छान असे बॉल्स तयार करणार आहोत. तर आता आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्व साहित्य एकत्र करायचं आहे स्टफिंगचं. तर आता हे आपण बटाटा जो खिसलेला होता तो घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मध्यम आकाराचा आपण बारीक चिरलेला कांदा.
हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये भाज्यासुद्धा टाकू शकता.
नंतर मी एक ढोबळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, ती टाकायची त्यामध्ये. हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहेत. लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल तर चिली फ्लेक्स अगदी थोडंसं टाका हिरव्या मिरचीऐवजी. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मॉझरेला चीज, तर ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता.
आणि चवीपुरतं मीठ. तर चीजमध्ये मीठ असतं, त्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला. तर बघा आता आपण काय करणार आहोत, आता हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे हे मिक्स करतोय आपण, हे जर आपल्याला मिश्रण ओलसर जर वाटलं तर आपण त्यामध्ये ब्रेड क्रम घालायचे. तर त्यामुळेच मी म्हटले बटाटे आपण गरम गरम खिसायचे नाही आहेत, थोड्या वेळ अगोदरच शिजवून ठेवायचे. थंड झाल्यानंतर ते घट्ट होतात, म्हणजेच हे स्टफिंग आपलं घट्ट होतं. पण माझे पण बटाटे थोडेसे अगदी गरम होते, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण मला पातळ वाटतंय. तर त्यामुळे आपण आता त्यामध्ये थोडंसं ब्रेड क्रम घालायचे, म्हणजे त्यामुळे अगदी त्यातलं मॉइस्ट जे आहे ते शोषून घट्ट होतं. हे ब्रेड क्रम नसेल तर तुम्ही पोहे बारीक करून घेऊ शकता. आता बघा छान असं घट्ट झालेलं आहे, गोळा चांगला बनला आहे. तर तुम्ही यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा ठेचून घालू शकता, पण मला लसणाचा फ्लेवर यामध्ये आवडत नाही. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. आता कोटिंगसाठी आता आपण मिक्स करूया. 2 चमचे मैदा घेऊयात, नंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता हवं असेल तर चवीपुरतं तुम्ही किंचितसं मीठ टाका. मी मीठ टाकणार नाही आहे, कारण आपण चीजमध्ये सुद्धा मीठ आहे, आपण वरून मीठसुद्धा त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त झालेलंच आहे. त्यामुळे आता आपण फक्त हे पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे आणि पातळसर आपण हे मिश्रण बनवायचं आहे. तर आता हे बॅटर आपलं तुम्ही बघू शकता, त्याचं टेक्स्चर बघा. आता जरासं पातळसर करायचं आहे आपल्याला, ते बॉल जे आहेत ते घोळवून घेण्यासाठी थोडंसं पातळ करायचं आहे. हे बघा असं हवं आहे आपल्याला. तर आपली आता ही सगळी तयारी झालेली आहे. अगदी झटपट असं हे तयार होतं. आपलं जर सगळं आपली तयारी जर असेल आपण करून ठेवलेली तर पटकन होतं हे. तर आता बघा याची पारी करून घ्यायची आपण बटाट्याच्या ह्या मिश्रणाची आणि यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. बघा बॉल्स तयार झाला. पुन्हा आपण बटाट्याचे हे मिश्रण घेऊन पारी करायची, त्यामध्ये चीज घालायचं आहे, चीज क्यूब घालायचं आहे, चीज क्यूब, आणि नंतर मैद्याच्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि ब्रेड क्रममध्ये पुन्हा घोळवायचं आहे. तर यामुळे काय होतं, वरचं जे ब्रेड क्रम असतात ते कुरकुरीत होतात आणि आतलं बॅटर जे आहे ते मऊ होतं, अगदी सॉफ्ट होतं. आता आपले बॉल्स सगळे तयार करून झालेले आहेत. मी तेल तापायला ठेवलेलं होतं मंद गॅसवरती. आता आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे. अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचं आहे. वरचं आवरण असं कुरकुरीत झालं पाहिजे.
आणि आतलं सॉफ्ट होतं, कारण चीज जे आहे ते मेल्ट होतं आणि मस्त असं मेल्ट होऊन छान असं सॉफ्ट होतं. तर मुलांना बघा पिझ्झा आवडतो, त्यामध्ये हे चीज असतं, त्यामुळे मुलं आवडीने खातात. तसंच जर हे सुद्धा केलं तर मुलं अगदी आवडीने खातील. आपण टिफिनमध्ये त्यांना जर दिला तर मुलं संपवूनच नक्कीच घरी येतील. त्यामुळे आपण केल्याचासुद्धा आपल्याला आनंदच वाटतो. त्यामुळे मधून मधून हा जर नाश्ता केला आपण, सर्व तयारी आपण आदल्या दिवशी जर करून ठेवली, फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अगदी ऐन वेळेला आपण हे फ्राय करून देऊ शकतो. तर तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही आपल्या आप्पे पात्रामध्ये अगदी थोड्याशा तेलावरती फ्राय करून देऊ शकता किंवा आपल्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून तुम्ही शॅलो फ्राय करून देऊ शकता. तर आता बघा डीप फ्राय केल्यामुळे वरचं आवरण जे आहे ते छान असं कुरकुरीत होतं. तर बघा आता आपले बॉल्स तळून झालेले आहेत, मस्त असे आपण डिशमध्ये काढून घेऊयात. आता ही शेजवान चटणी आहे, तर तुम्ही बघू शकताय वरचं आवरण अगदी कुरकुरीत आणि मधलं अगदी सॉफ्ट आहे. हेच पाहून मुलं अगदी गमतीशीरपणाने मस्त मजेशीर डबा संपवून येतील. तर हे बघा डबल चीज बॉल्स तुम्हाला जर आवडले असतील आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.